उद्याच्या मंगळवारपासून मारुतीरायाच्या आशीर्वादाने राजासारखे जीवन जगातील या राशींचे लोक. मित्रांनो, आजचा दिवस जणू एक खास आध्यात्मिक स्पर्श घेऊन आला आहे. आकाशात मंद लालसर प्रकाश पसरलेला असताना जणू हनुमानजींच्या तेजाचा एक हलका स्पर्श पृथ्वीवर अलगद उतरतो आहे. कोणत्याही साध्या माणसाला आज आपल्याभोवती काहीतरी सकारात्मक बदल जाणवू शकतो. अनेक दिवसांपासून ज्या समस्या, अपयश, अडथळे, कोर्ट कचेरीची धावपळ, पैशांचा ताण, घरातील तणाव हे सगळं पायाशी बांधलेले वाटत होतं, ते आज जणू अलगद सुटायला सुरुवात होते आहे. पाच विशिष्ट राशींवर आज हनुमंताची विशेष कृपा जाणवत आहे, असा संकेत गुरुकृपा आणि पंचांग दोन्ही देत आहेत. या ऊर्जा प्रवाहाचा प्रभाव जिथे पडतो तिथे मनातील गडद सावली हलकी होऊन उमेद पुन्हा जागी होते. ज्या लोकांनी खूप काळापासून आशा हरवली होती, त्यांनाही आज अंतःकरणात
आपल्या चॅनलला सबस्क्राईब कर आणि लिही श्री स्वामी समर्थ. आज चांगली बातमी मिळेल.
एखादा नवा दिवा पेटल्यासारखा वाटतो. घरात शांतता, कामांमध्ये मार्ग, पैशात बरकत आणि जीवनातील खूप दिवसांपासूनचे बंद दरवाजे उघडण्याची चिन्हे दिसायला लागतात. सकाळचे पहिले किरण येतात तेव्हा मेष राशीच्या लोकांना एक वेगळं हलकं चैतन्य जाणवतं. जणू मनात एखादी सुंदर भेट येणार आहे असा संकेत. त्यांच्या आयुष्यात आज ओळखींचं वर्तुळ वाढण्याची शक्यता आहे. कधी काळी भेटलेला एक मित्र, ज्याच्याशी संवाद थांबलेला होता, आज अचानक त्यांना एका नवीन प्रभावशाली व्यक्तीशी जोडतो. या व्यक्तीचा विचारप्रवाह, निर्णयशक्ती आणि मैत्रीभाव मेष राशीच्या जीवनात एक ताजेपणा आणतो. पैशाबद्दल त्यांना आज एका ज्येष्ठ व्यक्तीकडून एखादा सरळ, सोपा पण अत्यंत उपयुक्त सल्ला मिळू शकतो. अनेकदा आपण गोंधळात सापडतो, पण एक अनुभवी माणूस दोन वाक्यात मार्ग दाखवतो. हा अनुभव मेष राशीला आज लागतो. दिवस पुढे जातो तसतसा एक छोटा तणाव येतो. प्रेम व्यक्त करणाऱ्या व्यक्तीची एखादी लहानशी अपेक्षा पूर्ण करता येत नाही आणि त्यामुळे थोडा रुसवा निर्माण होतो. पण याचा परिणाम मनावर जास्त वेळ टिकत नाही. कामाच्या वातावरणात आज असा क्षण येतो की ज्यासाठी ते अनेक दिवस वाट पाहत होते. एखाद्या महत्त्वाच्या व्यक्तीशी संवाद साधण्यात अखेर यश मिळतं. संध्याकाळी दूरवरून एखादी चांगली वार्ता येते, जणू काही आश्वासक हवा वाहू लागते. आणि रात्रीच्या वेळी एखाद्या प्रेमभरल्या मिठीची ऊब त्यांच्या मनातील ताण पूर्णपणे वितळवून टाकते. वृषभ राशीसाठी आजचा दिवस वेगळा आकार घेतो. सकाळपासूनच मनात स्वास्थ्याबद्दल जागरूकता येते. जणू जीवनात बदलाची वेळ आली आहे असा संदेश त्यांना आतूनच मिळतो. स्वतःच्या व्यक्तिमत्वात, जीवनशैलीत आणि सवयींमध्ये सुधारणा करण्याची इच्छा अधिक स्पष्ट होते. दिवस चांगला सुरू होतो, पण जसा सूर्य वर जातो तशी एखादी अनपेक्षित आर्थिक परिस्थिती समोर येते आणि त्यांच्या चिंतेत वाढ होते. तरीही दिवसाचा एक महत्त्वाचा भाग त्यांच्या मुलांबद्दल असतो. मुलं करिअरपेक्षा बाहेरील उपक्रमांकडे वळत असल्याचे पाहून त्यांचे मन अस्वस्थ होते. परंतु दिवसाच्या शेवटी त्यांना समजतं की मुलांना ओळखण्यासाठी, त्यांच्या विचारांना समजून घेण्यासाठी त्यांनी थोडा वेळ देणं आवश्यक आहे.
नात्यांमध्ये आजच्या दिवशी त्यांना संयमाची परीक्षा द्यावी लागते. प्रेमसंबंध आज नाजूक होत जातात, पण शांततेने संवाद साधल्यास परिस्थिती स्थिर राहते. उतावळेपणे घेतलेले निर्णय नंतर पश्चाताप देऊ शकतात, असा संकेत ग्रहस्थितीतून जाणवतो. त्यामुळे त्यांनी प्रत्येक संवादात विचारपूर्वक बोलण्याची गरज आहे. मिथुन राशीमध्ये आजची ऊर्जा हलकी, आनंदी आणि फुलासारखी ताजीतवानी दिसते. त्यांच्या मनात सकाळपासूनच कुठेतरी बाहेर जाण्याची, हलका विरंगुळा अनुभवण्याची इच्छा निर्माण होते. कुटुंबात उत्साहाचं वातावरण तयार होतं, कारण दूरवरून कोणीतरी गोड वार्ता पाठवतं. आर्थिक दृष्टिकोनातून आज अचानक काहीतरी मिळवण्याची शक्यता असते, पण यासाठी योग्य वेळी घेतलेला निर्णय महत्त्वाचा ठरतो. प्रेमात कपडे, व्यक्तिमत्व, सादरीकरण या गोष्टींची किंमत आज मिथुन राशी अनुभवते. त्यांच्या जोडीदाराचा आज थोडासा हट्ट होऊ शकतो. कामाच्या जागी तर आज त्यांच्यासाठी एक विशेष क्षण उजाडतो. ते केलेलं एक जुने पण उत्कृष्ट काम अचानक कौतुकाला पात्र ठरतं. यामुळे त्यांच्या मनात नव्या आत्मविश्वासाची लहर येते. आज अनुभवी लोकांशी बोलताना त्यांना व्यवसाय किंवा करिअरमध्ये पुढचं पाऊल कोणत्या दिशेने टाकायचं याचे संकेत मिळतात. कर्क राशीमध्ये आज भावनांचा ओसंडून वाहणारा दिवस आहे. त्यांची चपळता, त्यांचा उत्साह, त्यांच्या निर्णयांमधील मूळ ऊर्जा आज त्यांना पुढे सरकवते. त्यांच्या जीवनात आज एक नवीन दृष्टिकोन जन्माला येतो. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये खर्च वाढत जातो, ज्यामुळे ते थोडे अस्वस्थ होतात. पण संध्याकाळ त्यांच्यासाठी अत्यंत सुंदर रंग घेऊन येते. मित्रांसोबत घालवलेला वेळ, केलेल्या गप्पा आणि आलेला आनंद त्यांना दिवसाची सारी धकाधकी विसरायला लावतो. प्रेमाच्या बाबतीत तर त्यांच्या आयुष्यात आज एक वेगळाच स्पर्श येतो. गोडवा, कोमलता, प्रणय आणि सुगंधांनी भरलेला एक सुंदर रोमॅन्टिक अनुभव. मात्र कामाच्या जागी त्यांना शब्दांची काळजी घ्यावी लागणार आहे, कारण आज बोलताना एखादे जास्त वाक्य गैरसमज निर्माण करू शकतं. सिंह राशीसाठी आजचा दिवस कधी शांत, कधी अशांत अशा दोन्ही ऊर्जा घेऊन येतो. मुलांच्या वागण्यातून थोडा ताण निर्माण होऊ शकतो. त्यांचा हट्ट, त्यांची निरागसता आणि एकाच वेळी त्यांनी निर्माण केलेला गोंधळ हा सिंह राशीच्या मनात नाराजी निर्माण करतो. पण दिवस जसा जसा पुढे जातो तसतसा ते आपल्या वागावर नियंत्रण मिळवतात. आर्थिकदृष्ट्या आज काही वाढ झाल्याने त्यांना दिलासा मिळतो. मित्रांसोबत घालवलेला वेळ त्यांच्या मनातील कालचा ताण हलका करतो. प्रेमसंबंधात मात्र आज थोडीशी अस्वस्थता जाणवते. जोडीदाराच्या एखाद्या कठोर शब्दाने मन खट्टू होतं, पण दिवसाच्या शेवटी येणारा आनंद त्यांना पुन्हा उभं करतो. कामात किंवा कुटुंबात एखादा अनपेक्षित सकारात्मक बदल आजच्या दिवसाला संपन्नता देतो. कन्या राशीमध्ये आज शांततेचा आणि अंतर्मनाच्या स्वच्छतेचा दिवस आहे. खूप काळापासून चाललेल्या ताणतणावापासून ते मुक्त होऊ लागतात. हा दिवस जणू त्यांच्या आत्म्यात नवीन हवा भरतो आहे अशा प्रकारे उलगडतो. पैशाबाबत केलेली गुंतवणूक आज भविष्याच्या दृष्टिकोनातून लाभदायक ठरते. कुटुंब त्यांच्यासोबत ठामपणे उभं राहतं आणि प्रत्येक छोटी अडचण एकामागून एक दूर होत जाते. त्यांना जीवनात एक नवीन धडा मिळतो. नात्यात संयम, शब्दात गोडवा आणि कामात प्रामाणिकपणा हेच जीवन समृद्ध करतात.
प्रेमात मात्र त्यांना आज भावनेवर नियंत्रण ठेवावे लागते, कारण जास्त भावनिक झाल्यास परिस्थिती बिघडू शकते. वरिष्ठांच्या नजरेत येऊ नये अशा कामांची पूर्तता आजच करणं आवश्यक आहे.